नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjaliactivity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी शेअर करणार आहे लहान मुली मुलीला आत लुगडं कसं नेसवायचं. तर आता शाळा सुरू झालेल्या आहेत, तसेच सण पण चालू झालेले आहेत. तर लहान मुलांना खूप इंटरेस्ट असतो की लुगडं घालू, साडी घालू. तर ते कसं घालायचं ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग बघूया. तर त्यासाठी तिला लागणारं साहित्य आहे एक छोटंसं तिच्या मापाचं ब्लाऊज, पेटीकोट किंवा लॅगीज फिट्ट आणि सेफ्टी पिना आणि एक खूप छान असं लुगडं किंवा साडी. लुगड्याचं एक टोक मुलीच्या कमरेला पाठीमागून घेऊन बांधून घ्यायची आहे, समोरून गाठ, घट्ट गाठ की ते सुटली नाही पाहिजे अशा तऱ्हेने. आणि जो आपला नेसायचा पदर असतो त्याच्याकडून हातभर सोडून द्यायचा आणि मधात मध्येच घेऊन गाठ पाडून घ्यायची. नेसायचा पदर हा दोन पायाच्या मधातून घ्यायचा आणि मागे ओढून घ्यायचा, तो तो आपला कष्टा तयार होतो. त्याच्या खूप छान चांगल्या अशा व्यवस्थित मिऱ्या पाडायच्या आणि काठ जो असतो त्या तो व्यवस्थित अशा तऱ्हेने लावून घ्यायचा, म्हणजे छान आपला लुगड्याचा कष्टा तयार होतो. आणि आता पदराचा जो भाग आहे तो असा व्यवस्थित करून घ्यायचा आणि दोन पायाच्या मधातून काढून खांद्यावर टाकून द्यायचा. व्यवस्थित मिऱ्या पाडून व्यवस्थित पदर लावून आपल्या खांद्यावर जेवढा पाहिजे तेवढा टाकून घ्यायचा. तर आता मी ती इथे बघून घेते तिला तिच्या हिशोबाने किती पदर लागतो ते, आणि मग तिचा पदर पिनअप करून देते. तर अशा तऱ्हेने कष्टात मागून पदर व्यवस्थित जेवढा पाहिजे तेवढा घेऊन घ्यायचा आणि जो उरलेली लुगडा आहे त्याच्या असं अशा तऱ्हेने मिऱ्या पाडायच्या छोट्या छोट्या आणि त्या पण खोसून द्यायच्या व्यवस्थित करून, म्हणजे तिच्या पायात अडकलं नाही पाहिजे अशा तऱ्हेने खोसून द्यायचं आहे. तर इथे अशा तऱ्हेने मी तिला लुगडं घालून दिलेला आहे. तर आता मी तिचा पदर व्यवस्थित लावून देते. तर पदराच्या पण आता तिचं लहान आहे तर छोट्या छोट्या मिऱ्या प्लेटा टाकायच्या आहेत आणि तिच्या हिशोबाने तो पदर लावायचा आहे. तर आता छोट्या छोट्या प्लेटा मी इथे टाकून घेतलेल्या आहेत. तर आता त्याला तिथे पिनअप करून घेते, म्हणजे त्या व्यवस्थित राहतील. आणि इथे व्यवस्थित पदर टाचून घेतल्यावर पूर्ण साडी पुन्हा एकदा परत बघून घ्यायची आहे की कुठं काठ ब व्यवस्थित आल्या आहे का नाही ते. आणि खाली पायावर लुगडं खाली जर घासत असेल तर तिथं पिना टा टाचून घ्यायच्या, म्हणजे तिला चालायला व्यवस्थित बरं पडेल. या हिशोबाने तिची साडी पुन्हा एक वेळ व्यवस्थित करून द्यायची आहे. तर अशा तऱ्हेनं मी तिला इथे लुगडं घालून घालून दिलेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीने खूप छान वाटत होतं. इथं लुगडं तिचं थोडं मोठं झालेलं होतं, तर तिथे मी असं अशा तऱ्हेनं फिट्ट करून पिना पिन लावून दिलेली आहे. तर आता तिला ते व्यवस्थित झालेलं आहे. तर इथे लुगडं पूर्ण नेसून झालेलं आहे आणि बघा किती छान दिसत आहे. लहान मुलांना अशा तऱ्हेचे लुगडे खूप छान दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस् सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. तर इथे मी लहान मुलीवर एक छानशी छोटी कविता म्हणून दाखवते. छोटेसे पाऊल, नाजूकसे हास्य, तिचे बोलके डोळे स्वप्नांचे आकाश, घुंगराळे केस आणि हसू गोजिरे, घरात वावरते जणू चांदणं जिव्हाळ्याचं फिरते. फुलांशी गप्पा खेळण्यात रमते, आईच्या खुशीत स्वप्नात हरवते. थेंबासारखी नाजूक जशी निसर्गाची भेट, लहानशी परी प्रेमाची गुपित गाठ. तिच्या पावलांनी घर उजळते, हसऱ्या चेहऱ्याने आयुष्य बदलते. देवाची कृपा की निसर्गाची कलाकृती, लहान मुलगी म्हणजे जगातली खरी संपत्ती. लहान मुलगी म्हणजे घरातलं टवटवीत फूल. तिचं निरागस हास्य, चिमुकली पावलं आणि मनातली स्वच्छ भावना हे सगळं पाहिलं की मन अगदी प्रसन्न होतं. ती घरात वावरते, बोलते, हसते, रडते आणि घर भरून टाकते आनंदाने. लहान मुलां मुलींच्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट नवीन असते. खेळ, गोष्टी, गाणी, रंग, त्या प्रत्येक गोष्टीकडे कुतूहलाने पाहत ती पाहत असते. तिच्या डोळ्यात असतो विश्वास जगाच्या प्रेमावर. तिच्या पाठीवरचे शालेय दप्तर जड असले तरी तिचं मन मात्र स्वप्नांनी भरलेलं असतं. अनेक वेळा समाजात मुलींना मागे ठेवण्याचा प्रयत्न केला जातो, पण आजच्या काळात ही मानसिकता बदललेली आहे. शिक्षण, खेळ, विज्ञान, कला प्रत्येक क्षेत्रात लहान मुली पुढे येत आहेत. पालकांनी, शिक्षकांनी आणि समाजाने या चिमुकल्या कळ्यांना बहरायला मदत केली पाहिजे.